त्यांच्या भक्तिशक्तीचं स्थळ असणाऱ्या आपल्या महाराष्ट्रासारख्या महान भूमीमध्ये स्थित असलेल्या आपल्या डोंबाळवाडी गावामध्ये मामांच्या दरबारामध्ये खऱ्या अर्थानं म्हणलं एवढ्या आवडीनिवडीनं तुम्ही सर्व एकत्रित येऊन प्रेमानं हा सप्ताह तुम्ही पार पाडत आला आहात. एवढ्या प्रेमानं कीर्तनं श्रवण केली. खऱ्या अर्थानं म्हणलं पहिली भक्ती श्रवण आहे, नंतर बाकीच्या नवविधा भक्ती येतात. पहिली भक्ती श्रवण आहे, तुम्हाला द्यावे तेवढेच धन्यवाद कमीत. पाठीमागचे मुलं ताट बसा, थोडं बोलू नका आता. माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील एका मोठ्या विचाराच्या मुलीला तुम्ही इथं बोलण्याची संधी दिली, प्रथमतः तुमचे आभार मानते. OM SAI CREATION दादांचे धन्यवाद मानते. तुम्हासारखे खऱ्या अर्थानं सर्वच महान व्यक्ती, तर मला नावसुद्धा देणार नाही तेवढ्या लोकांचे. खऱ्या अर्थानं सगळे मोठे, तर मला बोलण्याची संधी दिली, इथं येण्याचं संधी दिली, त्याबद्दल प्रथमतः तुमचे आभार मानते आणि माझ्या दोन गोड शब्दांना इथं सुरुवात करते. दादा, आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तो महाराष्ट्र कोणी ऐऱ्या गैऱ्याने निर्माण केलेला नाही आहे. आपण या महाराष्ट्रामध्ये राहतो, हा महाराष्ट्र म्हणजे काय? बघा, हा महाराष्ट्र निर्माण कोणी केला? हा महाराष्ट्र निर्माण केला अशा राजानं निर्माण केलेला हा महाराष्ट्र आहे. आईच्या डोळ्यातील स्वप्न आणि रयतेच्या मनातील त्रास पाहून हा स्वराज्य निर्माण केलेला आहे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. स्वतःचा नाही तर प्रजेचा विचार केला. प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनोह शिवसैशा मुद्रा भद्राय राज्यते. आपला विचार नाही केला, पहिल्यांदा जनतेचा समाजाचा विचार केलाय आणि मग आपला विचार केलाय. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज लहान होते, अवघ्या 6-7 वर्षाचे होते, त्यावेळेस किल्ल्याच्या टोकाला उभा राहिले. जिजामातेंनी विचारलं, बाळा शिवबा सांग तुला समोर काय दिसतंय? त्यावेळेस माझ्या राजाने सांगावं, मातोश्री आम्हाला लोक दिसतायत, प्रजा दिसतीये. आणि दुसऱ्या दिवशी त्याच वेळेला सूर्य अस्ताच्या वेळेस विचारलं, राजा सांग तुला काय दिसतोय? त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, आई मला तुझ्या डोळ्यात स्वर्गापेक्षा सुंदर निर्माण करणारं ते स्वराज्य दिसतंय आणि ते स्वराज्य मला इथं निर्माण करायचे. तोच विचार माझ्या राजांना मनामध्ये आणला आणि हे स्वर्गापेक्षा सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं. हा महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे काय? जिजाऊंच्या गळ्यातील माळ म्हणजे महाराष्ट्र, सईचं कुंकुमानं भरलेलं कपाळ म्हणजे महाराष्ट्र, कायम आठवणीत राहणारा आभाळ म्हणजे महाराष्ट्र, तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र, दादा तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र. हा महाराष्ट्र कोणी ऐऱ्या गैऱ्या निर्माण केलेला नाहीये. हा महाराष्ट्र शाहिरांच्या ढापांनी, घोड्यांच्या टापांनी, ढगांच्या गडगडांनी आणि ढगांच्या गडगडांनी निर्माण केलेला आहे. हा स्वराज्य इतर इतर कोणी ऐऱ्या गैऱ्या निर्माण केलेला नाही. बघा, सुखानं मरतो म्हणून घोडखिंडीची पावनखिंड करणारा बाजी प्रभू काय, बचेंगे तो और भी बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणणं आहे दत्ताजी शिंदे काय, शत्रूला पाण्यात दिसणार धनाजी शिंदे काय. एवढंच नाही मंडळी, तर या स्वराज्याच्या मातीसाठी महाराष्ट्रामध्ये हात तुटला तरीही लढणारे माझे तानाजी मालुसरे काय, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. इथं बसलेल्या किती लोकांनी सांगितलंय आपल्या मुलांना, बाळा आपल्याला शिवशाही फुले आंबेडकरांसारखं राहायचंय, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखं आपलं कर्तृत्व गाजवायचंय, आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांसारखं धर्माचं रक्षण करायचंय, बाई आपल्याला स्वराज्याची रणरागिणी बनायचंय, झाशीची राणी बनायचंय. पण एवढंच नाही, एक सांगू का तुम्हाला, आपल्या मुलीला, आपल्या बहिणीला, आपल्या मैत्रिणीला आपण बड्डेला, वाढदिवसाला 10,000चा मोबाईल आपण विकत घेऊन देतो गिफ्ट म्हणून. पण त्याच्याच विरुद्ध काय केलं पाहिजे दादा, आपल्या मुलीला, आपल्या बहिणीला, आपल्या मुलीला मोबाईल लांबची गोष्ट, पहिल्यांदा 200-500 रुपयाचा, 1000 रुपयाचा रामपुरी चाकू घेऊन दिला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, बघ बघा आपलं चुकतं काय, ज्या वेळेस आपली मुलगी असते आपल्या मुलीला आपण शिकवण देतो, बाळा घरात 6च्या पुढं बाहेर निघायचं नाही, बरोबर सांगताना महिला मंडळ, घरात 6च्या पुढं बाहेर निघायचं नाही, घरातून रात्री अपरात्री फिरायचं नाही, अभ्यास करायचा, गावच्या बाहेर शाळा असेल बाहेर जायचं नाही. का? मुलीच्या जीवाला धोका आहे. पण त्याच ठिकाणी आपण आपल्याला मुली म्हणतो काय, आपल्या मुलीला म्हणतो बाळा कुठल्या मुलाच्या नादी लागायचं नाही, वाईट वळण मनाला लावून घ्यायचं नाही. पण त्याच्याच विरुद्ध आपण आपल्या मुलाला किती संस्कार देतो दादा. आपल्या मुलाला आपण सांगतो बाळा मुलीची छेड काढायची नाही, जर मुलीची छेड काढली ना घरात घेणार नाही मी तुला, हे आपण शिकवत नाही. मग शिकवताना आपण फक्त आपल्या मुलीला शिकवतो, मुलाला शिकवत नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना स्वर्गापेक्षा सुंदर इथं स्वराज्य निर्माण केलंय ते स्वराज्य आपल्याला टिकवता आलं नाही, ही खूप मोठी खेदाची गोष्ट आहे. बरेच लोक म्हणतात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलंय, दादा निर्माण केलं होतं, आता आम्हाला ते टिकवता आलेलं नाहीये आणि आपल्याला तो हक्क सुद्धा नाही आता माझं स्वराज्य म्हणायचं. बघा मी महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्र माझा आहे, तुम्ही बिनधास्त म्हणा, पण मी महाराष्ट्रात राहतो हे म्हणताना थोडं तुमच्याकडून चुकतंय. तुम्ही कितपर्यंत धर्माची रक्षा करताय? बघा ज्या क्षणी हा हिंदू समाज म्हणतो मी ब्राह्मणामध्ये, मी जय भीमचा आहे, मी मराठ्याचा आहे म्हणतो ना हा समाज, त्याच वेळी हा समाज वेगळा झालेला आहे. ज्या क्षणी, ज्या दिवशी हा हिंदू समाज म्हणेल ना मी हिंदू आहे, त्या क्षणी खऱ्या अर्थानं हिंदुस्थान आपलं निर्माण होणार आहे. आणि अजूनही लोक म्हणतात काय, समाज प्रजासत्ता झालेला आहे, समाज प्रजासत्ता झालेला आहे. अजिबात नाही, समाज प्रजासत्ता झालाच नाही अजून. ज्या दिवशी प्रजेकडे ही सत्ता मिळेल ना, कारण सध्यामध्ये दोनच विषय फक्त गाजत आहेत, एक साताऱ्याच्या सासपडे गावातील ती आर्या दिदीची घटना आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि त्याच्याकरिता आजचा हा कार्यक्रम. दादा अवकाळी पावसामुळे खूप वाईट परिस्थिती निर्माण झाली. जो खऱ्या अर्थानं राजा आहे या जगाचा तो बाजूला राहिला आणि त्या राजाच्या खाली प्रजा असते ना, तो माणूस मोठा व्हायला लागलाय. अजिबात नाही. बघा ज्या ठिकाणी विमान क्रॅश होतं, विमानातून माणसं मरतात, त्या ठिकाणी त्यांच्या खात्यावर 40-40 लाख रुपये पडतात.
आणि आमचा शेतकरी राजा उभ्या जन्मामध्ये दिवसा ढवळ्या फाशी घेतो, त्याच्या घरच्यांना काय मिळतं? काय मिळतं? 4 लाख रुपये. आणि ते येत येता येत येता 4 लाखाचे 400 रुपये कधी होतात ना हे आम्हालाच कळत नाही आणि त्याच्याबद्दल आम्हाला आवाज उठवायला जमत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ती सासपडे गावातील, कुठली? सातारा गावातील सासपडे गावातील एक छोटीशी मुलगी, आमच्या सोलापूरमध्ये बलात्कार झाला, मध्ये भिगवणमध्ये झाला, पुण्यामध्ये ST बसमध्ये झाला, कोलकात्याला झाला, दिल्लीमध्ये झाला. असा एक सुद्धा जिल्हा नाहीये की त्या जिल्ह्यामध्ये बलात्कार झालेला नाहीये. पण दादा आम्हाला इथं सांगताना खेद वाटतोय, आम्ही त्याच्याबद्दल आवाजच उठवला नाहीये. खऱ्या अर्थानं सांगा, विचार करा. काल ती सातारा गावातली ती आर्या होती, कोणाची तरी पोरगी होती. पण दादा मला सांगा, त्याच्यानंतर उद्या आपल्या घरात ती मुलगी का नसन? बळी पडणार आहे, आपल्या घरातील मुलगी बळी पडणार आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगू का, आता ही वेळ आहे, आता हाच तो क्षण आहे ज्या क्षणी आपण आवाज उठवला पाहिजे. ती गेलेली आर्या काय म्हणत असन, आई दादांनो माझ्यासाठी तुम्ही हातात मेणबत्त्या नका घेऊ, नका घेऊ माझ्यासाठी मेणबत्त्या, नका काढू मोर्चे, अजिबात नका काढू. पण जो नराधम आहे ना, बघा असा कुठला माणूस आहे ज्यानं बलात्कार पहिल्यांदा केलेला आहे आणि तो पुन्हा सुटतो आणि दुसऱ्यांदा तो माणूस तोच गुन्हा करतो. खऱ्या अर्थानं सांगा, एक छोटंसं उदाहरण तुमच्यासाठी मी इथं मांडते, मुद्द्याचं बोलते, थोडं लक्ष देऊ नका. बघा, बेळवाडीजवळील एक किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती सखुजी गायकवाड नावाचा एक सेनापती होता. फौज घेऊन किल्ला जिंकण्याकरिता गेला आणि त्या किल्ल्याची किल्लेदारीण होती कोण? सावित्रीबाई देसाई. अवघ्या 27 दिवस दादा, 27 दिवस तिनं किल्ला लढवला आणि 27 दिवसानंतर तो किल्ला जिंकला सखुजी गायकवाड यानं. आणि सुडाच्या भावनेमध्ये त्यानं केला बलात्कार. सुडाच्या भावनेमध्ये ज्या क्षणी, ज्या वेळेला, ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती हे पडलं, त्यावेळेस माझ्या राजानं काय केलं? डोळे काढले, हात काढले, चौरंग केला, काही दिवस डांबून ठेवलं आणि त्यानंतर भर चौकामध्ये त्याला जाळून टाकलं. मग आज ते शासन का नाहीये? ज्या दिवशी पहिल्या दिवशी बलात्कार झाला या महाराष्ट्रामध्ये, त्याच दिवशी सरकारने त्या माणसाला जाळायला पाहिजे होतं. आज पुन्हा बलात्कार झाला असता का? तुम्ही फक्त सांगा. पण आम्ही त्या गोष्टीबद्दल सज्ज नाहीत. हा महाराष्ट्र निर्माण केला. मग आपण आपल्या मुलांना संस्कार द्यायला पाहिजे की बाळा, समोर दिसणारी प्रत्येक मुलगी ही तुझी बहीण आहे. बाळा, समोर दिसणारी प्रत्येक मुलगी ती तुझी आई समान आहे, बहिणी समान आहे. आणि हे शिक्षण, हे शिकवण आमच्या जिजामातांनी शिवबाला दिलं. खऱ्या अर्थानं आता प्रत्येकाला वाटतं माझ्या घरामध्ये शिवबा जन्मला पाहिजे, शिवबा लांबची गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांसारखी विचारसंध्या आपल्या घरामध्ये असली पाहिजे. पण एक सांगू का, कपाळावर चंद्रकोर, केसाला रंग केलेले, तोंडामध्ये मावा, गाडीचे फटफटे फोडणारा आणि पोरींना छेडणारा जर शिवबा असताना इथं प्रत्येकाच्या घरामध्ये शिवबा निर्माण झाला असता. पण आमचे छत्रपती शिवाजी महाराज असे नव्हते. माझ्या राजानं या रयतेसाठी प्रजेसाठी काय केलेलं एका क्षणात सांगते. पेटविली रणांगणे, देह जिजविला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढले ते प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची मरूनही हे स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणून तर प्रत्येक जाती धर्मातील मावळे माझ्या महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. त्यावेळेस माझ्या राजानं जात धर्म पंथ मानलं नाही. तुम्ही जात धर्म मानता तर एक गोष्ट लक्षात घ्या, जर म्हणत असाल ना आमचा निळा झेंडा आहे, आमचा पिवळा झेंडा आहे, कोण म्हणत असाल ना आमचा भगवा झेंडा आहे, तर एक लक्ष द्या, मग तसंच असायला पाहिजे. कोणाचं रक्त भगवं असलं पाहिजे, कोणाचं रक्त पिवळं असलं पाहिजे, कोणाचं रक्त निळं असलं पाहिजे, तर कोणाचं हिरवं असलं पाहिजे दादा. पण आम्ही अजून सुद्धा सज्ज नाहीत की आम्ही हिंदू आहेत म्हणून. ज्यावेळेस हिंदू समाज एकाग्रत होईल, एकटा तो विस्कुटलेला समाज ज्यावेळेस एक होईल ना, त्यावेळेस अशा कारणांना, अशा गुन्हेगारांना शिक्षा भेटेल. जर आपला मुलगा शाळेत भांडण करून आला तर बाप सांगतो मग माझ्या पोरानं भांडण करून आलंय, चार पोरं हरून आलंय, सांगतो ना बाप गर्वानं. पण एक सांगू का, तो दम जर तुम्ही ठेवत असाल ना काय की माझ्या मुलानं भांडण केलं, तर पुढं हे सुद्धा ध्यानात ठेवा, तुमचा मुलगा भांडण नाही बऱ्याच काही गोष्टी करू शकतो. कारण ज्यावेळेस आपला मुलगा, आपलं मूल लहान असताना त्यावेळेस आपल्याला भरपूर कौतुक असतं, बरोबर, भरपूर कौतुक असतं. आईला उलटं बोलतं, पप्पाला उलटं बोलतं, प्रत्येक गोष्टीमध्ये उलटं बोलतं आणि आपल्याला आपण हसतो. पण तेच पोरगं पुढे जाऊन काय करल हे सांगता येत नाही. आता सरकार पण एवढं लाचारीचं झालंय ना दादा, ज्याच्याकडे पैसे, आणि खऱ्या अर्थानं सांगू का, जिथं नुकसान झालंय लोकांचं तिथं सरकारला दिसत नाही, पण त्या नुकसानातून आपल्याला पैसे कसे काढायचे ना ते सरकार पाहते. कारण सांगा, आता इतकं नुकसान झालं शेतकऱ्यांचं, एक तरी नेता गेला का हो बघायला? नाही गेला. पण 75,000 कोटीचा घोटाळा माहिती ना प्रत्येकाला, इथं प्रत्येकाला माहिती आहे, कसं काय कोण बोलत नाही दादा. बोलण्याचं सामर्थ्य आम्ही ठेवत नाही. ज्यावेळेस गोष्ट आमच्या भीती ना, बघा आमच्या जामखेड भागात पूर आला, पूर आल्यानंतर बापानं फाशी घेतली की आता फेडलं आपलं काढलेलं कर्ज कसं फेडायचं. त्यावेळेस त्या मुलीला विचारलं, बाळा तुझ्या वडिलांना फाशी घेतली. त्या मुलीनं रडता रडता सांगावं दादा, त्या मीडियावाल्याला सांगावं, दादा पप्पा रात्री आले, 2 दिवस घरी नव्हते, पप्पा रात्री आले, मला मिठी मारली, रडले, म्हणले तायडे आता आपलं काही खरं नाही ग, पूर आलाय, पाऊस चालू आहे, कर्ज फेडता येणार नाही. आईजवळ रडले, माझ्याजवळ रडले आणि सकाळ सकाळ बघते झाडाला टांगलेले त्यांचं तो देह होता दादा, टांगलेला देह होता दादा. काय म्हणावं, जीव द्यावा लागतोय लोकांना. आणि तेच पैसे जर आज शेतकऱ्यामध्ये वाटले असते ना तर आज ती गोष्ट कुठं ना कुठं पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत झाली असते. आणि एक सांगू का, शेतकरी शेतकऱ्याचं प्रत्येक गोष्ट जाणून घेतोय. शेतकरी एवढी वाईट वेळ आली हो दादा, ते सरकार नाही जाणून घेत. ज्यावेळेस त्यांना मतांची गरज असते ना त्यावेळेस ते बरोबर टप्प्यात कार्यक्रम करणार. आणि आता तुम्हाला गरज आहे, मग आपण सुद्धा विचार करा, जे लोक आपला विचार करत नाहीत आपणही त्यांचा विचार करायचा. सध्या समाजामध्ये फक्त दोन घटना आहेत, एक आर्या दिदीची आणि दुसरी शेतकऱ्याची. आपण स्वतः शेतकरी, तर आज प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळी साजरी होते, प्रत्येक गोडधोड खातोय, पण माझा शेतकरी राजा खात नाही हो, कारण अवकाळी पावसाने त्याला साथ दिली नाही, पावसाने साथ दिली, निसर्गाने साथ दिली नाहीये, त्याच्यामुळे माझा शेतकरी राजा इथं फक्त दुःखात आहे दादा. कारण आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो, एकेकाळी एका महान महिलेने सांगितलं होतं, सिंधुताई सपकाळ, या महाराष्ट्रामध्ये मोठं व्हायचं असेल ना तर मरावं लागतं, पण आता शेतकऱ्यांना मोठं व्हायचं असेल ना दादा, आता मारल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. कारण ज्या ठिकाणी आता आपल्याला पुढं जायचंय ना त्या ठिकाणी आपण आपला विचार केला पाहिजे, कारण ही सरकार समाज आपला विचार करणार नाही, ते त्यांची पोळी भाजून घेणार आहेत, पण आपला विचार करणार आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराज शब्दाचा अर्थ काय बघा, छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय व वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. राजा आणि प्रजा यात खूप अंतर नाहीये, खूप जवळचा भाग आहे. ज्यावेळेस एक दुमदुमीचा काळ आहे, छोटं थोडक्यात उदाहरण सांगते, राजा आणि पहिल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त प्रजेचं कल्याणच केलेलं आहे. अजूनही तुम्ही MP UP मध्ये जाऊन बघा, अजूनही तुम्ही जाऊन बघा, आम्ही मध्ये फिरायला गेलतो त्यावेळेस आम्ही बघितलं तिथले लग्न अजूनही मध्यरात्रीचे होतात, रात्री 2-3 वाजता लग्न होते. तर का माहितीये, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता त्यावेळेस मुघल मुलींना पळवून न्यायचे मुघल, आणि त्यावेळेस माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कायदा केला, मुलींचं रक्षण केलं, प्रत्येक स्त्रीला आई बहिणीचा दर्जा दिला, त्याच्यामुळे त्यांची हिंमत होत नव्हती. पण अजूनही महाराष्ट्राच्या बाहेर MP UP मध्ये रात्रीचं लग्न लावतात अजूनही. आता नेणारे पळून नाहीत, पळून नेणारे आता नाहीत, पण ती प्रथा अजूनही. आणि खऱ्या अर्थानं सांगू का, खूप गर्व वाटतो आपण या महाराष्ट्रासारख्या महान भूमीमध्ये जन्माला आलोय. का गर्व वाटतो? कारण एकही संत महाराष्ट्राच्या बाहेर जन्माला आलेले नाहीत, सगळे संत महाराष्ट्राच्या आतच जन्माला आलेले आहेत. मग अशा महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो आपण, कुठं ना कुठं स्वाभिमान बाळगला पाहिजे, कुठं ना कुठं गर्व बाळगला पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो. आज स्वराज्याची राजधानी मानणारे ते सातारा जिल्हा, त्या गावामध्ये इतका घाण प्रसंग घडतोय. कारण जो गुन्हेगार आहे तो मुलींचं वय बघत नाहीये, महिला बघत नाही, मुली बघत नाही. अवघ्या 13 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय दादा, अवघ्या 13 वर्षाच्या. काय ते आईचं मन वाटत असेल? प्रत्येक दिवाळीला आठवण येणार आपली मुलगी या टायमिंगला गेली होती. दादा किती वाईट वाटत असणार. त्या आईनं काय विचार करावा, आपली मुलगी, त्या आईनं स्वप्न रंगवले असणार, आपली मुलगी परीक्षेमध्ये पहिले आल्यानंतर आपल्याला गावात पेढे वाटायचेत आणि तीच आई काय करते, हातात मेणबत्त्या घेते आणि गावभर फिरते की माझ्या मुलीला कुठंतरी मुलीला न्याय द्या माझ्या. पण आज खऱ्या अर्थानं 13 वर्षाच्या मुलीवर झालेला बलात्कार आपण त्याला न्याय देऊ शकत नाही दादा. काय आपण हिंदू राष्ट्र निर्माण करणार आहेत? कुठं ना कुठं आपल्या मनात खंत वाटली पाहिजे. आता वेळ मेणबत्त्या घेऊन फिरण्याची नाहीये. माणसाचा बघा मनस्थिती माणसानं तशी ठेवायची, त्या माणसाला चौकात उभं जाळलं पाहिजे, तरच पुढं अशी कुठली घटना होणार, अशी पुढं कुठली घटना होणार नाहीये. खऱ्या अर्थानं सांगू, त्या आई तिथं गेल्यानंतर विचार डोक्यामध्ये मनामध्ये येतो, त्या आईच्या मनावर काय वाटत असेल, मनाला काय वाटत असेल, बापाला काय वाटत असेल. अहो जात्याचं पातवरचं तिच्या डोक्यात घातलेलं आहे, खालची फरशी फुटलेली आहे, खालची फरशी, जात्याचं पातं डोक्यात घातलेलं आहे, भिंतीवरती रक्ताचे थेंब उडलेले येतं. पण मनात एवढं वाईट वाटतंय ना दादा, एवढं मनात वाईट वाटतंय ना की आणि त्याच्या पलीकडे विचार करा, आपली जर बहीण असती तर, आपली त्या ठिकाणी नात, आपली मुलगी असती तर, विचार येतोय ना मनामध्ये. मग आहे त्याच वेळी आता जागं व्हा. आताच खऱ्या अर्थानं कुठलीही गोष्ट बरोबर वेळेच्या वेळेला जागा झाला ना तुम्ही, तिथून पुढे तुम्हाला कळणार आहे आपण आपल्या मुलीला सांभाळतोय, पण आता त्याही गोष्टी कुणी ना कुणी डोकं घातलं पाहिजे, विचार केला पाहिजे, सरकारला न्याय मागितला पाहिजे. आणि तुमच्या पुढे सुद्धा हात जोडून विनंती करते, आपल्या परीनं आपल्या मनाला जेवढं वाटेल ना तेवढी तेवढी मदत करा. तिच्या घरच्यांना असेल, शेतकऱ्यांना असेल, कारण आपला राजा मोठा झाला पाहिजे. ज्या शेतकऱ्याच्या जीवावर उभं जग जगतंय ना, त्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं भाव नाहीये, त्या शेतकऱ्याला भाव नाहीये. जास्त वेळ घेणार नाही तुमचा. आणि खऱ्या अर्थानं आज एवढं सुंदर नियोजन मी 2 दिवस मोबाईलवर ऐकलं, कीर्तन बघितले, खूप गोड तुमचं नियोजन आहे, तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे खऱ्या अर्थानं. आणि मंदिराचं बांधकाम चाललंय ना, कुठलं मंदिर? बाळूमामांचं, सद्गुरू बाळूमामांचं मंदिर आहे. आम्ही आमच्या गावात अमावस्याला पौर्णिमेला जातो बघा. खऱ्या अर्थानं म्हणलं तर गावाला दिलेली देणगी म्हणजे मंदिराला दिलेली देणगी, आपल्या देवाला केलेली मदत कुठल्याही गोष्टीनं हातानं वाया जात नाही कधीच. कारण देवाचं, गावाचं, भावाचं खायचं, पण त्याच ठिकाणी जर देवाला दिलं, कारण कीर्तनामध्ये वाजवलेली टाळी आणि देवाला दिलेलं दान कधीच वाया जात नाही, कधीच वाया जात नाही. त्यामुळं तुमच्या परीनं सुद्धा जेवढं तुम्हाला मदत करता येईल तेवढी सुद्धा मंदिराचं बांधकाम अर्धं राहिलं, जेवढं तुमच्या परीनं तुम्हाला मदत करता येईल तेवढी स्वइच्छेनं देवासाठी मदत करा. जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही इथं मला बोलवलं, इथं बोलण्याची थोडीशी संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार मानते. रामकृष्ण हरी.